उसाचा वाढता उत्पादन खर्च आणि वाढत्या महागाईचा भडका शेतकऱ्यांना सोसत नसल्या कारणावरून शेतकरी संघर्ष समितीने साखर संकुलावर हल्लाबोल केलाय.
सरकारचं करायचं काय? ऊस दरात हस्तक्षेप न करणाऱ्या सरकारचं करायचं काय? शेतकरी संघर्ष समितीचा, शेतकरी संघर्ष समितीचा उसाला 2880 रुपये.
लाखांचा पोशिंदा म्हणून प्रचलित असणारा शेतकरी वाढत्या महागाईला कंटाळला आहे. उसाचा वाढता उत्पादन खर्च शेतकऱ्याला सोसत नसल्यामुळे महाराष्ट्रभर विविध शेतकरी संघटना ऊस दर वाढी संदर्भात मागणी करतायत. पण महाराष्ट्र शासनाने ऊस दर वाढीच्या संदर्भात हस्तक्षेप न करण्याची घेतलेली भूमिका यामुळे शेतकऱ्यांनी आंदोलनाचा मार्ग स्वीकारलाय. शिवाय पुणे विभागातील कास्तकाराने शेतकरी संघर्ष समितीची स्थापना केली आहे. समितीच्या माध्यमातून साखर संकुलांवर शेतकऱ्यांनी आपला मोर्चा वळवला होता. या मोर्चाच्या माध्यमातून साखर आयुक्तांना ऊस दरवाढी संदर्भातील निवेदन देण्यात येणार असल्याचं संघर्ष समितीचे अध्यक्ष सुभाष जाधव यांनी Next Generation News ला सांगितलंय.
वास्तविक पाहता ऊसाचा उत्पादन खर्च लक्षात घेऊन किफायतशीर दर मिळाला पाहिजे आणि असा दर देण्यासाठी सरकारने शेतकऱ्यांच्या बाजूने हस्तक्षेप केला पाहिजे, ही शेतकरी संघर्ष समितीची भूमिका राहिलेली आहे. ही भूमिका घेऊन गेल्या महिन्यापासून शेतकरी संघर्ष समितीने आंदोलनं केलेली आहेत, परंतु सरकार, साखर आयुक्त, देशाचे कृषी मंत्री हे या शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे बघायला तयार नाहीत, हे अतिशय दुर्दैवी आहे. त्या सर्वांचा निषेध करण्यासाठी आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी, सहकार मंत्र्यांनी तातडीने याच्यामध्ये हस्तक्षेप केला पाहिजे आणि न्याय्य तोडगा काढला पाहिजे, याच्यासाठी आज हे एक दिवसाचं धरणं Andolan या ठिकाणी होत आहे. याच्यामध्ये मुख्य मागण्या अशा आहेत, यावर्षीच्या गळीत हंगामामध्ये जो ऊस उत्पादक शेतकरी ऊस पुरवणार आहे त्याला किमान पहिला ॲडव्हान्स 2880 रुपये मिळाला पाहिजे. या वर्षाचा ऊसाचा दर हा प्रतिटन किमान 3600 रुपये असला पाहिजे. गेल्या वर्षाचं अंतिम बिल जे आहे ते 2500 रुपये प्रतिटन प्रमाणे दिलं पाहिजे. त्याचबरोबर रंगराजन समितीच्या अनेक शिफारशी या शेतकरी हिताच्या विरोधी आहेत, त्या शिफारशी सरकारने स्वीकारू नयेत अशी आमची त्याबाबतची भूमिका आहे.
निवेदनात दिलेल्या मागण्या लक्षात नाही घेतल्यास शेतकरी अधिक तीव्र आंदोलन करतील असंही जाधव म्हणाले.
शेतकरी संघर्ष समितीचा उसाला 2880 रुपये.